ही कविता तुझ्यासाठी आज तुझी खूप आठवण येते पुन्हा प्रेम करावं असं वाटतंय पण खरंच जीवनात माझं परत नको येऊस खूप दिवसांनी असले रे मी ही स्माइल तरी परत नको घेऊस मी तर तुझं पहिलं प्रेम आहे असं वाटलं होतं मला पण माझ्या आधी तू कोणा दुसरीवर प्रेम केलेलं असे तिचं प्रेम होतं तुझ्या मनात हे जर मला माहिती असतं तर माझं प्रेम मी तुला कधी दिलंच नसतं रे हो पण राहिली असती तुझा आधार म्हणून तुला असं का वाटतं तो आधार एक गर्लफ्रेंड म्हणूनच नाही होत असं प्रेम चालता चालता शंभर वेळा नाव घेतलंस तिचं माझ्याशी बोलता बोलता कधीतरी वाटायचं तिला तुला एकत्र एक आणावं खुशरा तुम्ही दोघांनी नका जाऊ परत असं तुम्हाला हसत म्हणावं पण बाबू वाईट आता नाही वाटत आहे की तू माझा नाही आहेस वाईट तरी असं वाटतंय की तू मनातून जातच नाही आहेस मनातच राहिलं आहे निघून तू का नाही जात आहेस मी खरं प्रेम केलं होतं रे तुझ्यावर त्याची एवढी मोठी शिक्षा का देतो खरंच रे अडकले आहे मी पण प्रयत्न चालू आहेत माझे आठवण नको यावी म्हणून सगळे फोटोज पण डिलीट केले तरी तुझे तू थोडीफार शहाणी पण झाली आहे मी आता स्वतःची काम स्वतःच करते नाही मी आता परत कोणा प्रेम करणार रॉक स्टार मला आणि ते मी बघणार तुझ्यासाठी पाहिलेले स्वप्न मी पूर्ण करणारच आणि माझ्या तुझे डोळे पाण्याने भरणारच तुझी स्माईल आठवून आतून जगणार मी आयुष्यभर नाही मांडणार मी माझा शंक नाही बदलणार मी माझं घर नाही ना तू तुझं पहिलं प्रेम विसरू शकला मग मी कसं विसरू रे तुला खरच माझा पागल बापू तू माझ्यासाठी होतास आहेस राहणार असं वाटलं होतं मला पण माझ्या तुला माझ्या प्रेमाची खोटीच कधी कळली नाही रे जाऊ देत ना हे सगळं सोड ना तू खुश आहेस ना तू खुश राह मी पण जगेन हसत खेळ प्रॉमिस माझे तुला रॉकस्टार झालेला पाहशील तू मला पण खरंच बाबू तुझ्यावर खरं मी खूप प्रेम करायची रे तुला कधी फसवलं नसतं पण तू मला फसवलंस हो माहिती आहे तू चुकीचं नाही केलंस माणसांनी प्रेम त्याच्यावरच करावा जो त्याच्या मनात असतो त्याच्यावर नाही नाही रे नाही सांगता येत तू का कसं काय केलं शब्दच नाही येत माझ्याकडे पण खरंच बापू मी मनापासून प्रेम करायचे रे तुझ्यावर ज्या दिवशी तू मला तिच्याबद्दल सांगितलंस ना ખૂબ સિગરેટ પ્યાયલે જીવ દેવાટત હોતા પણ પણ તુજી સ્માઈલ રે તુજી સ્માઈલ તિને થાંબ